मेन्शन करावं असं वाटतं की त्या ताई ज्या आम्हाला काल भेटल्या, ज्यांनी अन्नपूर्णा मंदिर इथे बांधलेलं आहे एक, हां, आणि त्यांनी म्हणजे सुषमा ताई, मी त्यांना ताई म्हटलं, सर्वांच्या ताई आहेत त्या. हां,
अन्नपूर्णा मंदिर.
शानूच्या आवाजात मी नाही गात. बरं, ज्या ज्या पद्धतीने त्यांनी ते पैसे गोळा करून कुणाहीकडनं न घेऊन स्वतःच्या मेहनतीने केलेले आहे, हॅट्स ऑफ. त्यांना जोरदार टाळ्यांना त्यांचं स्वागत व्हावं अशी माझी इच्छा आहे, कौतुक व्हावं त्यांचं. आणि आता <clears throat> प्रत्येक मराठी कार्यक्रम ज्या गाण्याने तेही गीत आपल्यासमोर सादर करेल. हो.
नाही, एक शेवटचं गाणं राहण्या होण्या.